आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. नेवासा येथे दुकानांना शॉर्ट सर्किटमुळे आग. आज पहाटे दीड वाजता नेवासा नगरपंचायत चौक येथील दुकानांना शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली. या घटनेमध्ये किमान दहा ते बारा दुकानं जळून खाक झालेत. त्यामध्ये बेकरीचे, सलूनचं, आईस्क्रीमचे, शृंगारचे, फुलवाले, पशुखाद्य, पेंडीचं अशा इतर दुकानांचा समावेश होता. आणि पहाटेच्या वेळी शॉर्ट सर्किटमुळे लाग आग लागल्या कारणानं सगळे शहर झोपेत असताना अचानक आग लागल्याची घटना घडली असता रात्रीच्या वेळी आग लागल्या कारणानं काही वाटसरू घरी जात असताना त्यांच्याही लक्षात आलं असता आरडाओरडा झाले. त्यानंतर तिथे गावातील परिसरातील सर्व नागरिक आग विझवण्यासाठी प्रयत्न करू लागले, पण आग इतकी भयानक होती की माणसांच्या हातून आग विझवणं अशक्य होतं. नागरिकांनी तहसीलदार नेवासा यांना फोन केला असता त्यांनी फोन देखील रिसीव्ह केला नाही. त्यानंतर अग्निशमन दलाला फोन केला असता श्रीसंत ज्ञानेश्वर कारखाना, मुळा कारखाना, अशोकनगर कारखाना येथून अग्निशामक दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी पोहोचल्या व आग विझवण्याचं काम सुरू झालं. पण तोपर्यंत दुकानातील वस्तूंची राख रांगोळी झाली होती. सकाळी सुमारे दहा वाजेपर्यंत आग विझवण्याचं काम सुरू होतं, पण प्रशासनातील एकही माणूस या ठिकाणी उपस्थित नव्हता. ज्या लोकांची यामध्ये दुकानं उद्ध्वस्त झाली अशांना अश्रू अनावर होत होते. नागरिकांकडून व व्यापाऱ्यांकडून जळीत झालेल्या दुकान मालकांचं सांत्वन नागरिक व अन्य व्यापारी करत होते. नागरिकांमध्ये चर्चा एवढीच होती की आता लवकरात लवकर प्रशासनाने जळलेल्या दुकानांचा पंचनामा करून येईल तेवढी शासकीय मदत मिळावी, ही चर्चा जनतेमध्ये होती.
काही लोकांना माहीत नव्हतं. माहीत झाल्यानंतर काही लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी इथं येऊन मदत केली, परंतु ते काय जाळ विझायला जमलं नाही. परंतु गाड्या आल्या पाण्याच्या, ज्ञानेश्वर फॅक्टरीतून गाड्या आल्या, मुरकुडे साहेब श्रीरामपूरचे त्यांनी दोन गाड्या पाठवल्या. त्यानंतर थोडी आटोक्यात आली. आटोक्यात आल्यानंतर लोक इथं जमले. परंतु ही परंपरा तिसरी चौथी वेळ नेवाशामध्ये दुकानं जळायची झालेली आहे. ह्या दुकानं जळत असताना नेवाशाची भुकाच होऊन राहिलेला आहे. परंतु गावकऱ्याचं असं म्हणणं आहे का बा इथं, परंतु त्यांना आता सध्याच्या काळामध्ये एका महिन्याच्या आत त्यांचं पूर्णग्रस्त व्हायला पाहिजे, त्यांना मदत मिळून त्यांनी त्यांना उभं करायला पाहिजे. आणि गाळे बांधून द्यायला काही हरकत नाही, गाळे बांधून द्यावा आणि त्या ज्याचा गाळा आहे त्याला द्यावा. परंतु हे गाळे नगरपंचायतनं लक्ष घालावा आणि नगरपंचायतीमार्फत गाळे बांधून त्यांना भाडं द्यावा आणि ज्याची जागा आहे, ज्याचे गाळे आहे त्यांना द्यावा, परंतु दुसऱ्याला देऊ नये. तर पूरग्रस्त होईल आणि ते उभे राहतील. अशा परिस्थितीत त्यांना मदत नाही केली तर त्यांचे लेकरं बाळं उपाशी मरतील. त्याचा विचार सर्वांनी करायला पाहिजे, अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे.
खासदार आमदारांनी करायला पाहिजे आणि हे अं, त्यांचं जे झालेलं आहे ते मार्गी लावायला पाहिजे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.